आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला खूप चांगलं आयुष्य जगायचं असतं, पण कधी कधी आयुष्य असं वळण घेतं की माणूस आयुष्य जगत नाही, तो आयुष्य फक्त नावापुरता जगू लागतो. हे फक्त या गोष्टीमुळे होतं की त्याला आलेलं अपयश किंवा दुःख. मग आलेलं दुःख हे कशामुळे आहे याचा कधी तुम्ही विचार केलाय का, की अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे तुमचं आयुष्य तुम्हाला दुःखी वाटू लागतं किंवा दुःख होण्यासाठी कारणीभूत असतं? तर त्याच गोष्टींबद्दल आज आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधून की आपल्या आयुष्यात दुःखाचं खरं कारण काय आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे जास्त अपेक्षा ठेवणे. जीवन जगत असताना सगळ्यात जास्त अपेक्षा ठेवणं हे सगळ्यात मोठं दुःखाचं कारण ठरू शकतं. आपण इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतो, याने असं केलं पाहिजे, त्याने तसं केलं पाहिजे असं आपल्याला नेहमी वाटतं. पण ज्या वेळेला त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा सर्वात जास्त दुःख आपल्याला होतं. त्यामुळे सर्वात मोठं कारण दुःख होण्याचं जास्त अपेक्षा ठेवणे हेच आहे. म्हणून कधीच कोणाकडून खूप जास्त अपेक्षा ठेवायची नाही. जर तुम्ही कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवल्याच नाही तर तुम्हाला दुःख होणारच नाही किंवा ते कमी प्रमाणात होईल. एका खूप मोठ्या तत्वज्ञाने सांगितलेलं आहे की जास्त अपेक्षा ठेवणं हेच सगळ्यात मोठं दुःखाचं कारण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भूतकाळातील वाईट गोष्टी सतत सतत आठवणे. आता मला सांगा, भूतकाळातील वाईट गोष्टी किंवा त्यात अडकून राहणे यात काहीच अर्थ नाही. जुन्या आठवणी, जुन्या चुका आणि अपयश या सर्व गोष्टी आपण विसरून आपलं आयुष्य नव्याने सुरुवात केली पाहिजे. जर आपण भूतकाळातील वाईट गोष्टीतच अडकून राहिलो तर आपण आपली प्रगती कधीच करू शकणार नाही. मग आपण दुःखी राहायला राहू. भूतकाळातील झालेल्या चुका ह्या आपल्या आयुष्याला नवीन कलाटणी देणाऱ्या आहेत असं समजून आपण पुढे गेलं पाहिजे. त्यातच गुरफटण्यापेक्षा नव्याने आयुष्याला सुरुवात केली पाहिजे. मग तुम्ही दुःखी होणारच नाही. तिसरी गोष्ट म्हणजे भविष्याचं टेन्शन घेणे. बऱ्याचदा असं होतं की आपण भविष्यासाठी अनावश्यक चिंता करत बसतो, अजून घडलंही नाही अशा गोष्टींबद्दल टेन्शन घेत बसतो. याचा काहीच उपयोग नाही. ज्या गोष्टी अजून घडायच्या आहेत, ज्या गोष्टी कदाचित उद्या वेगळ्याही असू शकतात, त्याचं आपण आजच टेन्शन घेण्यात काहीच अर्थ नाही. पण याच गोष्टीचं आपण टेन्शन घेत बसतो, भविष्यात काय होईल, कसं होईल याबाबत आपण सतत विचार करत बसतो आणि मग दुःखी होतो. त्यामुळे भविष्याच्या कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आजचा दिवस तुमचा आहे, तोच आनंदाने जगायला शिका. लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट परमनंट नसते, मग ते सुख असो किंवा दुःख. त्यामुळे आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीचं टेन्शन आधीच घेण्यापेक्षा ती गोष्ट येईल त्यावेळेला त्याला सामोरं जाणं हेच उत्तम पर्याय आहे. त्यामुळे भविष्याच्या गोष्टींचं, अनावश्यक चिंतांचं काहीही टेन्शन न घेता दुःख करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे भविष्याच्या टेन्शनमध्ये अडकण्यापेक्षा सध्याचं बघा, जे आज आहे तेच तुमचं आहे.
चौथी गोष्ट म्हणजे स्वतःची इतरांशी तुलना करणे. आता बऱ्याचदा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपल्यापेक्षा दुसऱ्यांचं आयुष्य खूप चांगलं वाटतं, पण लक्षात ठेवा की प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, पण आपण तुलना करून स्वतःला कमी समजतो. ही सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे जी दुःखाला कारणीभूत ठरते. पाचवी गोष्ट म्हणजे सतत नकारात्मक विचार करणे. सतत आपण म्हणत राहतो, मी हे नाही करू शकत, मला हे जमणार नाही, माझं काही होणार नाही, मी हे करू शकेल का, असं स्वतःबद्दल सतत कमी लेखणे किंवा सका-, सतत नत-, नकार विचार ठेवणे हे चुकीचं आहे. असं मनात ठेवणं हे सगळ्यात मोठं दुःखाचं कारण आहे. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा, नकारात्मक नाही. सहावी गोष्ट म्हणजे मनामध्ये राग आणि द्वेष ठेवणे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला समोरच्याचा राग आला किंवा आपल्याला समोरच्याची एखादी गोष्ट नाही पटली की आपण त्याबद्दल मनामध्ये द्वेष ठेवतो किंवा राग ठेवतो. पण लक्षात ठेवा, मनामध्ये राग किंवा द्वेष ठेवला तर तुम्ही तुमचं आयुष्य दुःखामध्ये घालवाल. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना क्षमा करा, मनात राग किंवा मत्सर अजिबात ठेवू नका. जर तुम्हाला आयुष्यामध्ये दुःखी व्हायचं नसेल तर कधीही कोणाबद्दलही मनामध्ये राग ठेवू नका. याने काय होतं की तुमच्या मनामध्ये राग किंवा द्वेष निर्माण होतो आणि पुढे जाऊन त्याचं रूपांतर दुःखामध्ये होतं. त्यामुळेच मनामध्ये राग किंवा द्वेष ठेवू नका. आता सातवी गोष्ट, आपलं दुःखी होण्यासाठी कारणीभूत म्हणजे मन मोकळं करण्यासाठी योग्य व्यक्ती नसणे. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपल्याला एक योग्य व्यक्ती हवा असतो की ज्या वेळेला आपण त्याच्याजवळ आपलं मन मोकळं करू, जेणेकरून आपल्याला दुःख, एकटेपणा वाटणार नाही, तो व्यक्ती आपल्याला समजून घेईल, असं योग्य व्यक्ती आपल्याला मिळत नाही, त्यावेळेला आपल्याला जास्त दुःख होतं. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःला कमी लेखणं. मी काहीच नाही, मी काहीच करू शकत नाही, हा कमीपणा स्वतःच्या मनात ठेवणं किंवा स्वतःला कमी समजणं, ही गोष्ट मनात धरून ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हेच दुःखाला सगळ्यात मोठं कारणीभूत ठरतं. म्हणून स्वतःला कमी लेखणं हे चुकीचं आहे. स्वतःला कधीच कमी लेखू नका, मग तुम्हाला दुःख वाटणार नाही. नववी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी मनावर घेणं. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला खूप छोट्या गोष्टी असतात की ज्याला काहीच अर्थ नसतो, पा-, तसं प्रॅक्टिकली पाहायला गेलं तर त्याचा काय उपयोगही नसतो, तरी सुद्धा आपण अशा छोट्या गोष्टी इतकं मनावर घेतो, इतका मनावर आघात करतो की याने आपल्याला दुःख होतं आणि मग तेच सगळ्यात मोठं दुःखाचं कारण बनतं. म्हणून स्वतःला कमी नका लेखू, पुढे जा. दहावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणं. आरोग्याकडे दुर्लक्ष हे तेव्हाच होतं जेव्हा आपण दुःखी असतो. ज्या वेळेला आपण दुःखी असतो त्यावेळेला आपण मानसिक, शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मन आपलं खराब करून घेतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. जेवढं चांगलं आरोग्य तुम्हाला ठेवता येईल तेवढं ठेवा.
हेच जास्त महत्त्वाचं आहे आणि हेच कारण आहेत जे तुम्हाला आयुष्यामध्ये दुःखी करतात. म्हणूनच या सर्व कारणांचा एकदा नक्की विचार करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात दुःखी कधीच राहू नका, नेहमी आनंदित राहा. धन्यवाद.